गोष्टीला अं, माझ्या कसं होतं?
अरे ओळखीच होतं, जाऊ नये म्हणून आवाज द्यायला.
कुठं ओळखीच होतं?
तर ओळख नाही, ओळख नाही.
कोण आहे तिथं? कोण आहे?
भैया म्हणून मी त्याला
भैया तर बोललं म्हणे
नाव सांगितलं असतं. इकडं असता आला म्हणून बरं होतं. असं नाही तर चहा घेऊ तो बाळू.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर भेंडरा फाटा इथं केसाचे ट्रीटमेंट घ्यायसाठी. आज पब्लिकला याच्यावर कसा रिस्पॉन्स आणि कसा प्रतिसाद आहे. कुठून आले हो?
कडेठाण.
कुठून आले?
कडेठाण.
कसा रिस्पॉन्स आहे?
एकदम शंभर टक्के रिजल्ट आहे. आमचा तिसरा वेळेस आहे. आणखीन आम्हाला दोन चक्रे घालायचं.
किती हप्ता आहे तुमचा ह्यो?
तिसरा आहे.
तिसरा आहे का? कुठं केस आले दाखवा पाहून या.
इथे तर त्याला सध्या औषध लावलेलं आहे बघा तिथं. आता आणखीन तीन हप्ते झाले होऊन जाईल.
हो आपण
एकच लावलं.
किती चक्कर आहे हो? तर आपण विचारू कुठून कुठून आले, कसा परिस्थिती आहे. किती चक्कर आहे हो?
दुसरं आहे.
कसा रिस्पॉन्स आहे?
आता बघितलं नाही मी.
कुठे आले काही कसं?
चांगलं आहे वैजापूर. हा, थोडे थोडे आले.